shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात कुंकवाला खूप महत्त्व आहे. विवाहित हिंदू स्त्रिया सौभाग्याचे प्रतीक म्हणून कपाळावर कुंकू लावतात. एवढेच नाही तर सर्व प्रकारच्या धार्मिक विधी आणि पूजेमध्ये कुंकवाचा वापर हा केलाच जातो. कुंकवाला अतिशय पवित्र मानले गेले आहे, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार कुंकवाचे काही उपाय तुमचे आयुष्य देखील बदलू शकतात. आज मी तुम्हाला अशाच उपायांबद्दल सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हे उपाय तुम्हाला मोठ्या अडचणींपासून देखील वाचवतील. तुम्हाला जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत असेल तर शनिवारी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन त्यांना चमेलीच्या तेलात कुंकू घालून अर्पण करावे. यामुळे तुमच्या अडचणी या नक्कीच दूर होतील. घरामध्ये कोणी आजारी असल्यास कुंकू हातात घेऊन आजारी व्यक्तीच्या डोक्याभोवती 7 वेळा फिरवा आणि वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. असे मानले जाते की हा उपाय केल्यास रुग्ण हा लवकरात लवकर देखील बरा होतो. भरपूर वेळा आपण एखादं काम करायला जातो आणि ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्या कामामध्ये अडचणी येतात, अडथळे येतात, तसेच अपयश हे येतच राहते. तर अशा वेळेस आपण थोडेसे कुंकू घ्यायचे आहे आणि ते वाहत्या पाण्यात टाकायचे आहे. असे केल्याने ग्रहांचे जे दुष्परिणाम आहे ते कमी व्हायला सुरुवात होते आणि कार्यात आपल्याला यश मिळते. असे मानले जाते की ज्योतिषशास्त्रानुसार रोज घरी पूजा करा आणि नंतर घराच्या मुख्य दरवाजावर पूजेच्या ताटातील थोडेसे कुंकू लावा. असे केल्यास देवी लक्ष्मीचा घरामध्ये वास हा होतो, घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होतो. वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा विनाकारण पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना कुंकवाची पुडी बांधून नवऱ्याच्या उशीखाली ठेवावी. असे 7 दिवस सतत केल्यास ताणतणाव हा कमी होतो, हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसेच आपण जेव्हा रोज रांगोळी काढत असतो तेव्हा रांगोळी काढताना आपण दरवाजाच्या बाहेर रांगोळी ही आवर्जून काढायची आहे. रांगोळी काढताना 2 पावलांमध्ये एका पावलामध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये आपण कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो. असे तुम्ही रोज केले तरी पण चालेल आणि जर तुम्हाला रोज करणे शक्य नसेल तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी देखील असे करू शकता.